नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ही डिश पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आणि तुम्हाला पाहता क्षणी वाटलं असेल ही नॉनव्हेज रेसिपी आहे, तर ही नॉनव्हेज रेसिपी नाही आहे, तर ही व्हेज रेसिपी आहे. याचं नाव आहे मशरूम मसाला. तर हा कसा बनवायचा पाहूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेला कांदा घ्यायचा आहे. तर इथे मी तीन कांदे तळलेले घेतले होते. याचबरोबर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. यानंतर कोथिंबीर, तर कोथिंबीरची देठं घ्यायची, देठांमुळे भाजी छान तयार होते. त्याचबरोबर कोथिंबीर घालायची आहे. तसंच यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी धनेपूड घेतलेली आहे, त्यानंतर लाल तिखट, याबरोबर गरम मसाला घालायचा आणि छान फिरवून घ्यायचा आहे. तर इथे मी सुरुवातीला पाणी न घालता असंच फिरवून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं बारीक झालं आहे. आता यामध्ये दही घालायचं आहे. तर दही शक्यतो नॉर्मल टेम्परेचरचं असावं आणि फ्रेश असावं. फ्रीजमधलं किंवा आंबट दही घालायचं नाही, त्यामुळे मग भाजी बिघडण्याची शक्यता असते. तर आता परत दही घालून छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मस्त अशी छान पेस्ट तयार झाली आहे. तर ही ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकत असाल मस्त तयार झालेली आहे. आता इथे मी मशरूम घेतलेले आहेत. तर हे वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम आहेत. तर व्यवस्थित स्वच्छ धुवून कट करून घेतलेत. आता यामध्ये तयार केलेली पेस्ट आहे तर ती यामध्ये घालायची आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला वाटते वेळी यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं, तर त्यामुळे यामध्ये आता थोडंसं मीठ घालणार आहे. तर दही मिक्सरला का फेटून घ्यायचं, कारण मसाले जे आहेत ते व्यवस्थित छान त्यामध्ये मिक्स होतात आणि टेक्स्चर छान येतं. तर मीठ घालून परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनटं तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं. यामुळे मशरूम मसाला खूप छान चविष्ट तयार होतो. दहा ते पंधरा मिनटानंतर एका पॅनवरती तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं. तर इथे माझी पळी जी आहे ती छोटी आहे, त्यामुळे दोन पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं आहे. याचबरोबर कांदा चिरलेला, उभा चिरलेला कांदा घालायचा आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर एक मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग पचनाचं काम चांगलं करतो, त्यामुळे हिंग घालायचं. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता यामध्ये मॅरिनेट केलेलं मशरूम जे आहे ते यामध्ये घालायचं आहे. तर ही भाजी इतकी जबरदस्त लागते, अगदी हॉटेलला, रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावरती जेव्हा तुम्ही मशरूम मसाला मागवता अगदी तशीच्या तशी टेस्ट लागते. तर आता यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पाणी न घालता देखील शिजवू शकता, पण थोड्या थोड्या वेळाने परतून घ्यायचं, नाहीतर मशरूम मसाला लागण्याची शक्यता असते. आता वरून कसुरी मेथी घालायची आहे एक चमचाभर अशी. तर हातावरती मी चोळून घेतली होती आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं मस्त असं शिजवून घेणार आहे. तर दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण पाहूयात, मस्त असं तेल सुटलेलं आहे, घमघमाट सुटलेला आहे आणि खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. तर मस्त परतून घेतलेलं आहे मी परत एकदा. तुम्ही पाहू शकत असाल पहा किती मस्त झालेलं आहे आणि चवीचं म्हणाल तर अप्रतिम अशी चव आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त गरमागरम हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल मशरूम मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला खात्री आहे की तुम्ही माझे हे छान छान व्हिडिओज पाहून या रेसिपीज घरी बनवत असाल आणि त्याचा आस्वाद घेत असाल. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.